Great pleasure to welcome all the foreign dignitaries. I welcome you to the Election Dispatch Center.
Photo, photo.
32 Raigad Lok Sabha मतदारसंघाचा निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून
Controls the process of voting.
दोन्ही बाजूला EVM वाटता येते.
इंटरनॅशनल इलेक्शन व्हिजिटर्स प्रोग्रामच्या अंतर्गत वेगवेगळ्या देशामध्ये निवडणूक प्रक्रिया कशा पद्धतीने चालते, विशेष करून भारतासारख्या एवढ्या मोठ्या देशामध्ये एवढी मोठी लोकशाही आहे, या एवढ्या मोठ्या लोकशाहीच्या देशामध्ये निवडणूक प्रक्रिया अतिशय निपक्षपातीपणे आणि एवढ्या चांगल्या प्रकारे आपण इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनवरती करत असतो, तर ते सर्व निरीक्षण करण्यासाठी ते या ठिकाणी आलेले आहेत. आणि ही प्रक्रिया चांगल्या पद्धतीने चालते, ते ही याच्यात नेमक्या कशा पद्धतीनं कामकाज चालते, काय काय तयारी करतात, काय काय प्रिकॉशन्स घेतात, या सगळ्या गोष्टीचा त्यांना या ठिकाणी अभ्यास करायचा आहे. त्यासाठी ह्या देशातून लोक आपल्याकडे आलेले आहेत. त्यांना पूर्ण आपण सहकार्य करणार आहोत आणि सगळी प्रक्रिया अगदी मॉकपोलपासून ते उद्या कलेक्शन सेंटरपर्यंत आपण त्यांना सगळ्या गोष्टी दाखवणार आहे आणि ते त्याचा अभ्यास करतील. आणि ते आल्याबद्दल 32 रायगड लोकसभा मतदारसंघाचा निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून मला हे काम करण्यामध्ये अतिशय आनंद होत आहे. आणि मी आमच्या इलेक्शन कमिशनचे पण धन्यवाद देतो की त्यांनी ही संधी आपल्या मतदारसंघाला दिलेली आहे.